लागत आम्हाला दोनशे रुपयांनी मजुरी करायची आहे, पाचशे रुपये दररोज डॉक्टरला नेऊन द्यायचे.
बोरवेल होता.
ही आमची कोणाच्या तोंडाचं पाहायचं आहे एवढं आम्हाला सांग.
यांचं अजून एरीला उतरेल नाही तेव्हा तुम्ही
पाणी टँकर म्हणतात चांगलं येतं, पण त्याच्या आधी आम्ही गढूळ पाणी पेलोय.
पाणीची एरी
बोरचं पाणी पेलो, मुतखडे दोन तीन पोराला, लहान लहान पोराला मुतखडे झाले.
हा, त्याच्या आधी हा, टँकरचं नाही.
हा, टँकरचे एक दिवस टँकर दिला फक्त, तीन महिन्यातून एक दिवस टँकर दिला.
बरं, आता टँकर जे आहे ना, जास्तीत जास्त टँकर पुरत.
आम्हाला दररोज टँकर येईल, विहीर होईपर्यंत दररोज टँकर आला पाहिजे.
हा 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 विहीर होईपर्यंत दररोज टँकर येणार.
हा, सगळे हे पहा, ऐकून घ्या, पण चार गावाला जवळ विहीर येत नाही, दररोज टँकर गावाला आला पाहिजे.
हे पहा, विहिरीचं होत नाही तोपर्यंत. पण एक विषय, पाणी पुरवठा जर सुरळीत झाला तर मग टँकर बंद होईल.
ऐका सर,
आता पाऊस पडू राहिलाय, आता पाऊस
त्यासाठी तरी आम्हाला एक टँकर पाणी आलंच पाहिजे.
नाही नाही पाणी व्यवस्थित जर आलं तर मग टँकर बंद.
जवळ विहीर होत नाही तवर. नळीची वाडी डॅम आणि चार गावाला एक विहीर आहे, पाणी पुरतच नाहीये. चार पाच महिने झाले पाणीच नाहीये.
आणि दुसऱ्याच्या समजा बोटीवर गेला का म्हणजे आमच्या आमच्या शेतीत कामाला या तेव्हा तुम्हाला पाणी देऊ.
हा, दुसऱ्याच्या वर पाणी गेल्या शिव्या द्या, त्या गाळी द्या, त्या पाणी द्या. आता आम्ही हे करायचं मग पाणीच नाही आम्हाला.
भांडे घेऊन गेला.
आता इथं इथे विहिरीसाठी आलो, इथं काही आम्हाला हे नाहीये. आता आणखीन ते का आम्हाला हे सांगा त्या ते सांगा त्या, आम्ही पाहायचं
पाणीच नाही.
काय सांगितलं, काय आश्वासन दिलं?
का ते आम्हाला सांगा त्या संमती आणा हे करा. आम्ही येडे माणसं कुठं जाणार आहे आणायला, काय करायला? हा, काय करायचं आम्ही?
ए घागूर सरपंच. तर इथं आम्ही आलोय का आमच्या गावाला तीन महिन्यापासून पाणीच नाही. असं म्हणलं तर अं, जसा उन्हाळा लागतो तसं पाऊस, पाणीच नाही भेटत. चार गावां मिळून एकच विहीर आहे, तर आम्हाला नवीन विहीर पाहिजे, याच्यासाठी महिला आले.
आणि नेमकं काय आश्वासन दिलं?
अं, नवीन विहीर पाहिजे आम्हाला.
नाही नाही शासनाच्या वतीने काय आश्वासन देणार संबंधित विभागाच्या वतीने?
त्यांनी आम्हाला अशी समज दिली का तुम्ही पाठपुरावा करा, आम्ही विहीर देतोय.
पंचायतीचा जो घागूर ग्रामपंचायतीचा जो आज मोर्चा आला होता, जलजीवन मिशन च्या स्कीमच्या निगडीत हा विषय होता. तर त्यांनी ह्या स्कीम अंतर्गत नवीन विहिरीची मागणी केलेली आहे. तरी सदर मोर्चास असे आश्वासन देण्यात आले की हे नवीन विहिरीची मागणी ही शासन स्तरावर करावी लागणार आहे, त्यासाठी सुधारित प्रस्ताव तयार करावा लागेल. तर सुधारित तरी सुधारित प्रस्ताव हा गा ग्रामीण पाणी पुरवठा विभागामार्फत जिल्हा परिषदला सादर केला जाईल व त्याचा पाठपुरावा केला जाईल.